सायबर गुन्हेगारीच्या वाढत्या सावटाला उजाळा देणाऱ्या प्रभावी सिनेमॅटिक कथेसाठी talasari येथील kochai येथे राहणारे शैलेश वाढीया यांना palghar जिल्ह्यातील प्रथम पारितोषिकाने सन्मानित करण्यात आले आहे. सायबर क्राईम अज्ञानीपणावर चालणारा सापळा या कथेत सायबर गुन्ह्याची वास्तववादी मांडणी करण्यात आली आहे. ब्लॅक मॅजिक फिल्म निर्मित या कथेत हॅकिंग, डिजिटल फसवणूक आणि सायबर सुरक्षेच्या महत्त्वाच्या पैलूवर प्रकाश टाकण्यात आला आहे. पुरस्कार स्वीकारताना वाढिया म्हणाले, सायबर फसवणूक केवळ हॅकर्सची चाल नाही, तर लोकांच्या अज्ञानावर खेळणारी एक मोठी यंत्रणा आहे. त्यामुळे जागरूकता निर्माण करणे काळाची गरज आहे. या प्रतिष्ठित पुरस्कार palghar जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक आणि SP Balasaheb Patil यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर आणि सामाजिक कार्य उपस्थित होते. अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या सिनेमॅटिक कथेत काय खास? सायबर गुन्ह्याची वास्तववादी मांडणी, फसवणुकीच्या विविध कलकृत्यावर प्रकाश टाकणारे कथानक, युवकांना जागरूक करणारा आणि प्रेरणादायी संदेश, सायबर सुरक्षेसाठी महत्त्वाचा टप्पा. शैलेश वाढिया यांनी त्यांच्या टीमने सायबर गुन्हेगारी विरोधात प्रभावी संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार हा पुरस्कार म्हणजे केवळ यश नव्हे, तर समाजाला एक योग्य दिशेने देणारे पाऊल आहे. भविष्यातही वाढिया आणि त्यांची टीम सामाजिक जाणीव वाढवणाऱ्या आणि परिवर्तन घडवणाऱ्या कथांचा समावेश करणार असल्याचे सांगण्यात आले आहे. News police reporter Madhav Talasari.